पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथे भारतीय हवामान विभागाच्या एकशे पन्नासाव्या वर्धापन दिन कार्यक्रमात सहभागी झाले. भारताला हवामान आणि वातावरणाप्रती सजग आणि स्मार्ट देश बनवण्याच्या उद्दिष्टानं पंतप्रधानांनी आज या कार्यक्रमात मिशन मौसमचं उद्घाटन केलं. अत्याधुनिक हवामानवेधी तंत्रज्ञान आणि प्रणालींचा विकास, उच्च रिझोल्युशनची वातावरणीय निरीक्षणं नोंदवणं, अत्याधुनिक रडार आणि उपग्रह तसंच उच्च कार्यक्षमतेचे संगणक तयार करणं ही या मिशनची उद्दिष्ट आहेत. हवामानाचं आणि वातावरणातील प्रक्रियांचं आकलन सुधारणं तसंच हवेच्या गुणवत्तेबद्दल आकडेवारी गोळा करून त्यावर आधारित हवामान व्यवस्थापन धोरण आखून त्यात सकारात्मक बदल घडवण्यासाठी काम करण्यावर हे मिशन अधिक भर देणार आहे.
देश के लाखों समुद्री मछुआरे जब समंदर में जाते थे तो उनके परिवारजनों की चिंता हमेशा बढ़ी रहती थी, अनहोनी की आशंका बनी रहती थी। लेकिन अब I am D के सहयोग से मछुआरों को भी समय रहते चेतावनी मिल जाती है। इन रियल टाइम अपडेट से लोगों की सुरक्षा भी हो रही है, साथ ही एग्रीकल्चर और ब्लू इकोनॉमी जैसे सेक्टर्स को ताकत भी मिल रही है। साथियों, मौसम विज्ञान किसी भी देश की डिजास्टर मैनेजमेंट क्षमता का सबसे जरूरी सामर्थ्य होता है।
भारतीय हवामान विभागानं गेल्या दीडशे वर्षात कोट्यावधी भारतीयांची केवळ सेवाच केलेली नाही तर भारताच्या शास्त्रीय प्रवासाचे प्रतीक देखील बनला आहे, असं यावेळी पंतप्रधानांनी सांगितलं. हवामान विभागाची ही एकशे पन्नास वर्ष म्हणजे केवळ या विभागाचीच वाटचाल नसून भारताची आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञानाची देखील एक गौरवास्पद वाटचाल आहे, असं ते म्हणाले. शास्त्रीय संस्था आणि संशोधन आणि नवोन्मेष भारताच्या प्रगतिशील जाण जाणीवेचा एक भाग आहे. कोणत्याही देशाच्या प्रगतीमध्ये आपत्ती व्यवस्थापन महत्त्वाचं असतं आणि यामध्ये भारतीय हवामान विभागानं मोलाची भूमिका बजावली आहे, असं त्यांनी सांगितलं. यापूर्वी हवामानाची माहिती योग्य वेळी मिळत नसल्याने शेतकरी, मच्छीमार आणि संबंधित हितधारकांना जोखीम पत्करावी लागत होती. मात्र गेल्या दहा वर्षात भारतीय हवामान विभागाच्या पायाभूत सुविधा आणि तंत्रज्ञानात देखील अभूतपूर्व विस्तारामुळे त्याचा लाभ या सर्वच हितधारकांना मिळत असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं.
देश में कितने ही बड़े बड़े साइक्लोन आए, आपदाएं आई, लेकिन ज्यादातर में हम जान हानि को जीरो या मिनिमल करने में सफल हुए।
इन सफलताओं में मौसम विभाग की बहुत बड़ी भूमिका है. विज्ञान और तैयारियों की इस एकजुटता से लाखों करोड़ रुपए के आर्थिक नुकसान भी उसमें भी कमी आती है. इससे देश की अर्थव्यवस्था में एक रेजिलियंस पैदा होता है, इन्वेस्टर्स का भरोसा भी बढ़ता है.
भारतीय हवामान विभागाच्या या कामगिरीमुळे भारताला जगामध्ये कोणत्याही आपत्तीच्या वेळी आपत्तीग्रस्त देशांची वेळेवर मदत करता येणं शक्य झालं आहे. त्यामुळे भारतावर जगाचा विश्वास निर्माण झाला आहे. आपत्तींचं योग्य व्यवस्थापन केल्यामुळे देशातल्या नागरिकांना त्यांचा लाभ मिळण्याबरोबरच इतर क्षेत्रांमध्येही विश्वासाचं वातावरण निर्माण झालं आहे, असं ते म्हणाले.
सस्टेनेबल फ्यूचर और फ्यूचर रेडीनेस को लेकर भारत की प्रतिबद्धता का भी प्रतीक है. साथियों, साइंस की प्रासंगिकता केवल नई ऊंचाइयों को छूने में नहीं है. विज्ञान तभी प्रासंगिक होता है जब वो सामान्य से सामान्य मानवी के जीवन का और उसके जीवन में बेहतरी का, ईज ऑफ लिविंग का माध्यम बने. भारत का मौसम विभाग इसी कसौटी पर आगे है. मौसम की जानकारी सटीक हो और वो हर व्यक्ति तक पहुंचे भी. भारत में इसके लिए I am D ने विशेष अभियान चलाए. अर्ली वार्निंग फॉर ऑल सुविधा की पहुंच आज देश की नब्बे परसेंट से ज्यादा आबादी तक हो रही है.
पंतप्रधानांनी यावेळी एका टपाल तिकिटाचं, स्मृती नाण्याचं तसंच एका कॉफी टेबल बुकचं आणि हवामान बदलाप्रती लवचिकता वाढवण्यासाठी भारतीय हवामान विभागानं तयार केलेल्या I am D vision दोन हजार सत्तेचाळीस या पुस्तिकेचं देखील प्रकाशन केलं. यावेळी केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री जितेंद्र सिंह आणि जागतिक हवामान संघटनेच्या सरचिटणीस सेलेस्टो सॉलो उपस्थित होत्या. त्यापूर्वी पंतप्रधानांनी हवामान विभागानं आयोजित केलेल्या एका प्रदर्शनाची देखील पाहणी केली.